माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कराड चिपळूण मार्गावरील कुंभार्ली घाटात कार दरीत कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात अकलूजचे नायब तहसीलदार रविकिरण रामकृष्ण कदम हे गंभीर जखमी झाले. कदम यांनी प्रसंगावधान राखत गाडीतून उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. सोमवार दिनांक दुपारी सात वाजता हा अपघात झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की अकलूजचे नायब तहसीलदार रविकिरण कदम हे कारमधून कराडहून चिपळूणकडे आपल्या नातेवाईकांकडे निघाले होते. अवघड वळणावर त्यांची कार दरीत कोसळली. रविकिरण कदम यांनी प्रसंगावधान राखत गाडीतून उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. मात्र अपघातात कदम हे गंभीर जखमी झाले. त्यांना अधिक उपचारासाठी तातडीने कराड येथे हलवण्यात आले आहे. याबाबत माहिती मिळताच शिरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी कदम यांना उपचारासाठी कराड येथे हलवण्यात आले आहे. गेल्या काही वर्षापासून कुंभार्ली घाटात धोकादायक बनत चालला असून काही दिवसापूर्वीच इथे एक भीषण अपघात देखील झाला होता. त्यामध्ये मायलेकाचा जीव गमवावा लागला. तर आता अकलूजचे नायब तहसीलदार हे गंभीर जखमी झाले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.